अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल नाशिक यांनी गर्भवती महिलांसाठी आधुनिक प्रसूती तंत्रज्ञानाचा अवलंब करत डॉक्टर श्रद्धा सबनीस, प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग विभाग यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी पाण्याखालील डिलिव्हरी, अंडर वॉटर डिलिव्हरी केली आहे. पाण्याखालील डिलिव्हरी ही एक आधुनिक तंत्रज्ञान असून जी जगभर लोकप्रिय आहे. या प्रक्रियेमुळे प्रसूती दरम्यान होणाऱ्या वेदना कमी होतात, मानसिक ताण हलका होतो आणि मातेसाठी अधिक आरामदायक अनुभव मिळतो. या यशस्वी प्रक्रियेबद्दल डॉक्टर श्रद्धा सबनीस यांनी सांगितलं की अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आम्ही मातांना सर्वात सुरक्षित आणि नैसर्गिक प्रसूती अनुभव देण्याचा प्रयत्न करतो. ही यशस्वी पाण्याखालील डिलिव्हरी मातृत्व आरोग्य सेवेमध्ये आमच्या वचनबद्धतेचं आणि नवकल्पनांचं प्रतीक आहे. डॉक्टर सुशील पारख, मेडिकल डायरेक्टर आणि अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल आणि उत्तर महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण टप्प्याबद्दल अभिमान व्यक्त केला. त्यांनी रुग्णालयाच्या अत्याधुनिक आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा उपयोग करून उत्तर महाराष्ट्रातील लोकांना जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा देण्याच्या वचनबद्धतेवर भर दिला. पुढे त्यांनी सांगितलं की पाण्याखालील डिलिव्हरी ही एक सुखद आणि सर्वसमावेशक प्रसूतीचा अनुभव देते आणि हे प्रगत तंत्रज्ञान उत्तर महाराष्ट्रातील लोकांपर्यंत पोहोचवण्यात आम्हाला अभिमान वाटतो. डॉक्टर श्रद्धा सबनीस आणि त्यांच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन त्यांनी यावेळेस केलं. अनुप त्रिपाठी, सेंटर हेड यांनी सांगितलं की रुग्णसेवेमध्ये नवे मापदंड प्रस्थापित करण्यात आले असून हा त्यांचा उद्देश आहे आणि ही उपलब्धी त्याचा उत्तम पुरावा आहे. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये नाविन्यपूर्ण आरोग्य सेवा प्रदान करण्यात अग्रगण्य राहील. ही ऐतिहासिक कामगिरी उत्कृष्ट आरोग्य सेवा पुरवणारा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणून अधोरेखित करत आहे, ज्या ठिकाणी अत्याधुनिक सुविधा आणि काळजीपूर्वक उपचार यांचा अद्वितीय संगम आहे.
अंडर वॉटर डिलिव्हरीबद्दल सध्या सगळीकडे खूपच क्युरॉसिटी आहे. अंडर वॉटर डिलिव्हरी म्हणजे काय, तर हा एक नॅचरल बर्थचाच प्रकार आहे, ज्यामध्ये पेशंटला पेनलेस डिलिव्हरीचा अनुभव मिळतो. डिलिव्हरीमध्ये आपण पेशंटला एका टबमध्ये, ज्यामध्ये एक स्पेसिफिक टेम्परेचर मेंटेन करून वॉटर ठेवलं जातं आणि त्यामध्ये आपण पेशंटला उतरवतो आणि पेशंटची डिलिव्हरीची जी प्रोग्रेस असते ती बऱ्यापैकी फास्ट, म्हणजे कमी वेळामध्ये आणि कमी पेनमध्ये डिलिव्हरीचा अनुभव येतो. अ, कमीत कमी मेडिकेशन्स यूज करतो आपण यामध्ये, की ज्यामध्ये ॲनाल्जेसिक्स म्हणा किंवा कळा येण्यासाठी जी काही औषधं असतात यांचाही वापर बिलकुलच नसल्यासारखा असतो. डिलिव्हरी झाल्यानंतर इमिडिएटली सेकंड डेला पेशंट खूप कम्फर्टेबल असते आणि असं जाणवतच नाही की पेशंटची डिलिव्हरी झालेली आहे. सध्या नुकतीच आपली अशोका मेडिकवर येथे अंडर वॉटरची डिलिव्हरी झालेली आहे आणि सध्या बाळ आणि मदर हे दोघंही जण सुखरूप आहेत आणि सेकंड डेलाच आम्ही त्यांना डिस्चार्ज केलेलं आहे.
नमस्कार, मी योगेश तावडे.
नमस्कार, मी स्वरा योगेश तावडे.
आम्ही अशोका मेडिकवर हॉस्पिटल नाशिक इथून आज बोलत आहोत. हा आमचा सेकंड बेबी आहे जो अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये डिलिव्हर झाला आहे with a gap of six years. First baby सहा वर्षाआधी आमचा झाला होता आणि जेव्हा आम्ही सुरुवात केली अ, या प्रोसेससाठी, त्यावेळेला स- अ, श्रद्धा सबनीस मॅडम यांनी आम्हाला खूप कॉन्फिडन्स दिला. खरं तर after a gap of six years खूप मोठा होतो, त्यामुळे मेंटली आणि फिजिकली प्रिपेअर होणे जे गरजेचं असतं, त्यासाठी श्रद्धा मॅडमनी आम्हाला भरपूर मदत केली. इनफॅक्ट कन्सेप्शनच्या नंतर खूप कॉम्प्लिकेशन्स होते आम्हाला.
स्वराला सियाटिका आहे, प्लस ओव्हरियन सिस्ट होती, त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की नॉर्मल डिलिव्हरी शक्यच नाही आहे या मेडिकल कंडिशन्समध्ये. पण श्रद्धा मॅडमनी आम्हाला खूप कॉन्फिडन्स दिला आणि अंडर वॉटर डिलिव्हरी हा जो कॉन्सेप्ट आहे नवीन, त्याबद्दल समजवलं आणि आम्ही विचार केला की एपिड्युरल इंजेक्शन घेऊन नंतर लाँग टर्म इफेक्ट्स भोगण्यापेक्षा why not give it a chance, काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे. आणि आम्ही डिसाईड केलं की अंडर वॉटर डेलि डिलिव्हरीसाठी जाण्या जायचं. So Swara would tell you about her experience.
अ, आज माझा दुसरा दिवस आहे डिलिव्हरीचा आणि आपण नॉर्मली अनुभव घेतो स्त्रिया की दुसरा दिवस एवढं सहजच शक्य नाही आहे एवढं तयारीत बसणं. अंडर वॉटर डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स खूप सुपर्ब होता. तो यासाठी होता की स्पेशली माझे जे मसल्स होते ते मला खूप रिलॅक्स फील झाले आणि नॉर्मल डिलिव्हरी पण फील झाली नाही की अ, जो पेन आहे तो पेन जाणवलाच नाही. य- इतकं रिलॅक्स बेबीला आपण डिलिव्हर करू शकतो, ही प्रोसेस एवढी छान असेल याचा अनुभव फक्त इथेच मी घेऊ शकले आणि फक्त डॉक्टर सबनीस यांच्यामुळेच. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने जर अगदी अ, असा त्रास न सहन करता अगदी रिलॅक्स डिलिव्हरी होऊ शकते, तो why not आपण हा चान्स घेऊ शकतो. आणि जो सियाटिका किंवा सिझेरियनचा जो अनुभव आहे तो त्रास आपल्याला आयुष्यभर घ्यावा लागतो, त्यापेक्षा खूप बेटर आहे, खूप छान आहे हा experience.
We would definitely recommend underwater deliveries at Ashoka Medicover. Thank you.
Sure.
News today, Nashik.